निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.
भाजपच्या खासदार तथा लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या उमेदवारी अर्जावर काँग्रेसचे दादासाहेब मुंडे यांनी आक्षेप नोंदवल्यानंतर त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. त्यांच्या या मारहाणीबद्दल विरोधी पक्षनेते आक्रमक होऊन त्यांनी भाजपच्या गावगुंडांवर कारवाई करण्याची मागणी केली. भाजपच्या खासदार तथा लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी आपल्या उमेदवारी अर्जात आपल्या स्थावर मालमत्तेची चुकीची माहिती दर्शवली असल्याचा आक्षेप दादासाहेब मुंडे यांनी घेतलाय. त्यांनी आपल्या आक्षेपात प्रीतम मुंडे या संचालक असलेल्या वैद्यनाथ अर्बन बँकेच्या बाबतीत झालेल्या अनियमितता प्रकरणी त्यांच्यावर गुन्हे, बँकेवरील याचिका आणि सहकार विभागाकडे चौकशांचे मुद्दे नमूद केले. त्यांची नोंद उमेदवारी अर्जात नमूद नसल्याचे मुंडे यांचे म्हणणे आहे. दरम्यान दादासाहेब मुंडे यांनी घेतलेल्या आक्षेपानंतर भाजप कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातच त्यांना मारहाण केली. या घटनेचा जाहीर निषेध करत भाजपच्या सर्व गावगुंडांवर तात्काळ कारवाई करत त्यांना तडीपार करावे अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली. राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांची वाढती लोकप्रियता पाहून भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणूनच त्यांच्याकडून दडपशाहीचा मार्ग निवडला जात असल्याचा आरोप धनंजय मुंडे यांनी केलाय.
लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी छाननीचा आज दिवस होता. आज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर दादासाहेब मुंडे एका सामान्य व्यक्तीने, जो पत्रकार आहे, काँग्रेसचा नेता आहे, त्यांनी आक्षेप घेतला आणि आक्षेप घेतल्यानंतर खाली येत असताना आणि खालून परत वर जात असताना भारतीय जनता पार्टीच्या गुंडांनी कलेक्टर ऑफिसच्या समोर, म्हणजे निवडणूक अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या समोर कार्यालयात घुसून ज्या पद्धतीनं मारहाण केली, यातूनच भारतीय जनता पार्टी किती भयानक दहशत या बीड जिल्ह्यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चालू असताना करते हे दिसून येत आहे. यांच्या विरोधात कुणी आक्षेप घ्यायचे नाहीत. यांनी मात्र फॉर्म भरताना कितीही माहिती दडपवायचा प्रयत्न केला तरी चालेल आणि हे दडपवलेली माहिती त्याचा आक्षेप घेतला तर ज्यांनी आक्षेप घेतला त्याला जीवा मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी जो काही केला आहे. आमची मागणी आहे, याच्या व्हिडिओ चित्रफितमध्ये हे सगळे गुंड भाजपचे दिसतात, त्यांची नावं माहिती आहेत आणि तात्काळ या सर्व गुंडांना आजच्या आज या बीड जिल्ह्याच्या बाहेर तडीपार लोकसभेची निवडणूक होईपर्यंत केलं पाहिजे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.